राज्य सरकारने पहिलीपासून हिंदी सक्तीचा जो निर्णय घेतला होता या विरोधात राज्यभरात वाद झाले होते आणि मोठ्या प्रमाणावर या निर्णयाला विरोध केला गेला होता. या निर्णयाच्या विरोधातच raj thackeray आणि uddhav thackeray या दोन्ही भावांनी एकत्र येत मोर्चा काढण्याची तयारी केली होती. पण मोर्चा काढण्याआधीच, दोन्ही भाऊ एकत्र येण्याआधीच सरकारने हा जो निर्णय होता तो रद्द केला आहे. यानंतरही दोन्ही भावांनी विजयी रॅली काढण्याचं निश्चित केलं आणि ही विजयी रॅली उद्या मुंबईतनं निघणार आहे. तर दोन्ही भाऊ एकत्र यावेत की नाही, सामान्य मराठी लोकांच्या या दोघांबद्दल काय भावना आहेत, तर त्या आज आपण सामान्य पुणेकरांकडून जाणून घेणार आहोत. तर आपल्यासोबत एक काका आहे तिथे, त्यांना आपण या संदर्भात विचारणार आहोत. नमस्कार काका, काय नाव तुमचं?
हा बोला. अक्रम.
अक्रम. बरं, काय वाटतं तुम्हाला मराठी माणूस म्हणून raj thackeray आणि uddhav thackeray दोन्ही भाऊ एकत्र आले तर आनंद होईल का?
आनंदच होईल.
काय काय फायदा होऊ शकतो दोन्ही भाऊ एकत्र आले तर राज्यासाठी?
काय बोला, चांगलेच आहे ना दोघं आले तर, म्हणजे काय त्याच्यात काय नाही आहे. हे राजनीती आहे, त्याचं काय आहे. आले तर ते बरं होईल, बाकी काय ते पण त्यांचं पण काय आहे असं.
बरं, जरी दोघं एकत्र आले तर दुसऱ्या कुठल्या पक्षाला जास्त फटका बसू शकतो असं वाटतं तुम्हाला?
तसं दुसरं काय आहे, BJPला जास्त फटका बसन आणि शिंदे शिंदे गट.
शिंदे गटाला. कुठला नेता तुम्हाला जास्त आवडतो, raj thackeray की uddhav thackeray?
raj thackeray.
कशामुळे?
त्याचं बोलणं म्हणजे बोलणं चालणं वेगळं आहे ना. हे काय uddhav thackeray एवढं नाही आहे. हां, raj thackeray चांगले.
मराठीसाठी दोन्ही पक्षांपैकी कोण चांगलं काम करतं काय वाटतं तुम्हाला, किंवा कोण मराठीचा मुद्दा जास्त प्रखरपणे उचलून धरतो?
तसं बघितलं तर राज ठाकरेच.
बरं, आता महानगरपालिकेच्या निवडणुका येत आहेत, काय वाटतं तुम्हाला, दोन्ही भाऊ एकत्र येऊ शकतात का राजकारणात?
येऊ शकतात, त्याला काय सगळं काय आता आलबेल आहे, काय कोण कुठं पण जाऊ शकतो, असं काही नाही.
काय वाटतं काका, दोन्ही भाऊ उद्या एकत्र येत आहेत मोर्चात, राजकारणातही येतील का?
येतील. दोघं आले ना तर महाराष्ट्र सुधरल, बाकी लोकांचं फटकं बसणार. सगळ्यांचं भारी raj thackeray, तो बोललेलं भारी आहे.
हां
जे बोलतो ना एकदम खरंच बोलतो तो, मग कोण ऐकत नाही त्याचे जास्त.
हां. बरं, आलेच दोन्ही भाऊ एकत्र, कोणाला फटका बस?
न फटकत BJPला बसणार जास्त, शिंदेला बसणार. काय दोघं भाऊ भारी आहे, दोघं आले एकत्र भारी होणार ना.
हां हां. म्हणजे भाजप सारख्या पक्षालाही ते जड जातील.
हो, खूप जड जातील, बोलू शकत नाही. हे राजकारण आहे का की फटका बसल न बसल तर वेगळी गोष्ट आहे, मगर एकत्र आले तर वजन ह्यांचं जास्त होणार
मराठीसाठी दोघांपैकी कुठला नेता जास्त प्रयत्न करतो काय वाटतं?
ना. जास्त पर्यंत करतो तर raj thackeray करतो, हिंदुत्व करतो तो, एकत्र यावं.
मराठीचा मुद्दा उचलून धरतात ते raj thackeray धरतात.
हो, raj thackeray, uddhav thackeray जास्त धरत नाही, तो raj thackeray जास्ती धरतो आणि खरं बोलतो तो.
उद्याचा विजयी मोर्चा निघतोय, विजयी रॅली निघतीये, हा काय कुठेतरी राजकारणाचा भाग आहे असं वाटतं का तुम्हाला त्यांच्या?
नाही, राजकारणाचा भाग नाही वाटत, मग राजकारण होऊ शकतो. हे काय यांच्या लोकांचं बोलू शकत नाही, करू शकतात ते.
महानगरपालिकेच्या निवडणुका येत आहेत, जर दोन्ही भाऊ एकत्र आले तर काय राज्यातलं समीकरण दिसू शकतं, काय वाटतं तुम्हाला?
आता हे निवडून आला तो बदल होणार नगरपालिकेत. raj thackeray येणार, नक्की येणार तो. आणि महाराष्ट्र सुधरल. raj thackeray आला की महाराष्ट्र सुधरल.
raj thackeray सत्तेत यावं अशी तुमची अपेक्षा?
होय, यावे तो खूप प्रयत्न चालू आहे, तो सुधरल तो महाराष्ट्र.
काय वाटतं काका, raj thackeray आणि uddhav thackeray दोन्ही भाऊ मराठीसाठी उद्या एकत्र येत आहेत?
राजकारणाविषयी मी काय बोलू शकत नाही, पण मराठी भाषेसाठी आले तर ते उत्तम आहे.
जर दोन्ही भाऊ एकत्र येऊन मराठीचा फायदाच होणार असेल तर योग्यच आहे ना?
ते महाराष्ट्रीयन आहेत, मराठी बोलतात, तर ह्याच्यावरती आनंद आहे. मराठी माणसासाठी एकत्र येणं हे आलंच पाहिजे मराठीसाठी, हे पटतं आम्हाला. महाराष्ट्रात जो व्यवसाय तुम्ही करता, परप्रांतीय जे कोणी येतात त्यांना हा इथला मराठी हा येणं हे सक्तीचंच पाहिजे ना. शेवटी जी मातृभाषा आहे ती तर त्यांना आलीच पाहिजे ना. तिथल्या लोकांशी तुम्ही जर व्यवसायासाठी फक्त येऊन तुमची जर भाषा लादण्याचा प्रयत्न करत असाल तर ही पूर्णपणे चुकीची गोष्ट आहे.
म्हणजे हिंदीची जी सक्ती केली जात होती तर ती कुठेतरी चुकीची होती.
हां, चुकीचीच आहे. तुम्ही देशामध्ये कुठं फिरायचं असेल, तुम्ही हिंदी ही भाषा ठीक आहे की आली पाहिजे, पण अतिशय लहान मुलांना जे मराठीपासूनच बोलायला आलेत तर त्यांना जर तुम्ही डायरेक्टच सांगितलं की तुम्ही तिन्ही भाषा शिका, तर हे चुकीचं वाटतं थोडंसं. आणि मग कमी वयामध्ये एवढा अत्याचार होणं बालमानावरती, ते एक मुळात त्यांच्या पालकांनाच ती भाषा झेपणारी नाही आहे, तर त्यांना ती लादणं हे चुकीचं आहे ना. आधीच तुम्ही अभ्यासाचाच एवढा विषय एक विचित्र करून ठेवलेत की कित्येक शाळांमध्ये शिक्षक नाही आहेत. आज मुलं तुम्ही घडवताय तर त्या ठिकाणी तुम्ही विज्ञान बाकीच्या गोष्टी करा. बाकीच्या देशामध्ये तुम्हाला प्रायोगिक शिकवलं जातं, व्यवहार शिकवलं जातात. आपल्याकडे ते सोडून फक्त भाषेसाठी तुम्ही शिकवणे घेताय, हे कुठेतरी चुकतं असं वाटतं ना. तुम्ही तंत्रज्ञानाच्या मागे जाताय, विकासाच्या मागे जाताय, तर विकासाच्या गोष्टीने जे काय आवश्यक असेल अशाच प्रकारचं शिक्षण देणं, व्यावहारिक शिक्षण देणं हे गरजेचं आहे.
एकत्र येत असेल तर बरं आहे, लय चांगलं होईल, महाराष्ट्राचं काहीतरी भलं झालेलं पाहिजे, एवढंच, अजून काही नाही.
दोन्ही भाऊ एकत्र यावेत अशी तुमची भावना आहे?
हां, आमची भावना आहे. काय म्हणजे तर बाळासाहेब ठाकरेंची जे नाव आहे ना, हे दोघंजण एकत्र आले म्हणले तर ते खूप मोठी गोष्ट आहे, यायला पाहिजे.
बरं, मराठीसाठी काय फायदा होऊ शकतो जर दोन्ही भाऊ
मग मराठीचं मानपान वाढेल ना, ते दोघं एकत्र आले आहे का नाही, मग बरं वाटेल आम्हाला पण. म्हणजे एक हिंदुत्व मनाचा एक आम्हाला पण अभिमान आहे, येईल ना. त्या ठाकरे साहेबने होते, बाळासाहेब ठाकरे साहेबने, तसं ह्यांनी पण जर आले म्हटलं तर आम्हाला पण तसंच वाटेल ना. आहे ताकद वाढेल, ताकद वाढेल, अभिमान वाटेल की आपलं मराठी पाऊल पुढं चालेल म्हणून म्हणतात, तसं होईल म्हणून असं
ताकद वाढेल. म्हणजे एक सामान्य नागरिक म्हणून दोन्ही भावांनी एकत्र यावं अशी तुमची भावना आहे.
आमची भावना आहे.
दोन्ही नेत्यांपैकी तुम्हाला कुठला नेता आवडतो?
मला raj thackeray आवडतो.
कशामुळे?
ते जे बोलतात ठाकरे साहेबांसारखं ते आवडतं. <laughs>
बाळासाहेब ठाकरे डुप्लिकेट आहे.
हां, डुप्लिकेट आहे.
बरं, काय काका, एक मराठी माणूस म्हणून काय वाटतं तुम्हाला, येतील का दोघं एकत्र?
मला तर काही शंका वाटते अजून.
शंका कशी वाटते तुम्हाला?
शंका कारण काय, राज ठाकरेला एवढा त्रास दिलेला आहे त्यांनी, उद्धव ठाकरेंनी, त्याचा वचपा raj thackeray कधीतरी घेणार.
हां हां म्हणजे एकत्र येणार याची तुम्हाला गॅरंटी नाही?
गॅरंटी अजूनही नाही.
म्हणजे हे जे उद्या मोर्चा निघणार आहे हा कुठेतरी राजकारणाचा भाग आहे का त्यांच्या?
राजकारणाचाच भाग आहे, दुसरं काय आहे?
म्हणजे राजकीय खेळी काही काहीतरी.
raj thackeray इतके रिक्वेस्ट करून त्यांनी त्याला जवळ केलं नाही आणि आता जवळ करायला तयार झाले, याचा अर्थ काय? पण मराठी भाषेचं तुमचं झालंय महाराष्ट्रापुरतं झालं, इंटरनॅशनल लँग्वेजला मराठीला काय व्हॅल्यू आहे?
हां, बरं, आता हिंदी भाषेची जी सक्ती केली होती मग ती योग्य होती असं वाटतं का तुम्हाला?
योग्यच आहे आता हिंदी पण आता हिंदी भाषिक किती आहे महाराष्ट्रात आपल्या,
बरं, पण मग हिंदीच्या नावाखाली मराठीला कुठेतरी डावललं जातं असं नाही वाटत तुम्हाला?
असं वाटतं. मराठीला डावलणं चुकीचं आहे, पण हिंदी पण तेवढंच आवश्यक आहे ना.
हिंदी आवश्यक आहे पण त्याची सक्ती केली जात होती म्हणून हा विरोध होता.
हा, सक्ती केली ते चुकीचं केले त्यांनी.
मग त्याच विरोधात हा जो मोर्चा आहे तर हा निघणार आहे.
हा, तरी पण त्यांनी आता ते काढलंय ना त्यांनी, देवेंद्र फडणवीस ते कॅन्सल केलं ना, त्याचं काय येईल.
हो हो, तो निर्णय रद्द केलेला आहे. मग या मुद्द्यावर जरी दोघं एकत्र आले तर तुम्हाला असं वाटत नाही या मुद्द्यावर किंवा राजकारणात पुढेही ते एकत्र येतील?
मला तर अजूनही डाऊट आहे, हा नुसते खेळी, हे पुढं काय होईल सांगता येत नाही.
तुम्हाला कोणता नेता आवडतो?
नाही, मला राज ठाकरेच आवडतो, स्पष्ट बोलतो तो.
कशामुळे?
यांनी बाळासाहेब ठाकरेंनी जे केलंय ते उद्धव ठाकरेच्या अंगात एकही गुण नाही त्याचा.
मराठीच्या मुद्द्यासाठी दोन्ही पक्षांपैकी कोणाची भूमिका तुम्हाला सोयीस्कर वाटते?
मराठी नावाखाली नाही चाललेलं हे सगळं राजकारणच. मराठीतून नुसतं पुढं करतायत, शिवाजी महाराजांनी मराठी पुढं करून सगळे बरबादी करतायत.
भाषेचा आणि छत्रपती शिवरायांचा वापर हा राजकारणासाठीच होतोय फक्त.
हा, राजकारणासाठी होतोय.
दोघं एकत्र आल्यानंतर मराठी लोकं ह्यांच्याजवळ गेल्यानंतर ह्या लोकांनी राजकारणासाठी ह्या लोकांनी चांगल्या चांगल्या गोष्टी ह्या जरूरच करतील ती लोकं आणि त्याच्यामुळं ह्या महाराष्ट्राला नक्कीच ते काहीतरी चांगलं करून दाखवतील असं मला वाटतं.
बरं, भाषेच्या मुद्द्यावरनं ते दोघंही राजकारण करतायत असं वाटतं का तुम्हाला?
नाही, भाषेसाठी असेल तर इथं राजकारणाचा काही संबंध येत नाही. कारण का हे फक्त भाषेसाठी दोघं एकत्र येतात आणि दोघं एकत्र येऊन त्या भाषेवर सगळ्यात जास्त जोर लावतात. त्याच्यामुळे राजकारणाचा इथं काही संबंध येतच नाही आहे. हां.
बरं, महापालिका निवडणुका येत आहेत, जर दोघंही एकत्र आले तर काय बाकी कुठल्या पक्षावर याचा जास्त परिणाम जाणवू शकतो?
तर दोघं एकत्र आल्यानंतर हे बाकीच्या ज्या पार्ट्या आहेत त्यांच्यावर प्रॉब्लेम होऊ शकतो बाबा. असं आहे.
कुठल्या पक्षाला जास्त त्रास होऊ शकतो असं वाटतं तुम्हाला?
आता तसं बघायला गेलं तर हे जे आहेत बाकीचे राष्ट्रवादी वगैरे ह्या लोकांना त्रास होऊ शकतो असं मला वाटतं ते.
बरं, तुम्हाला कुठला नेता जास्त इम्पॅक्ट पॉवरफुल वाटतो?
जास्त करून शिवसेना वगैरे आपले हे सगळे आपले शिवाजी महाराजांपासून काळात आलेले आहेत. त्यामुळं
नाही, raj thackeray आणि uddhav thackeray या दोघांपैकी जास्त प्रभावशाली नेता कोणता आहे, काय वाटतं तुम्हाला?
raj thackeray.
का, कशामुळे?
हां, का ते पहिल्यापासून बाळासाहेबांच्याबरोबर राहून राहून त्यांनी भरपूर गोष्टी चांगल्या शिकलेल्या आहेत आणि त्यांना अनुभव चांगला आहे. त्याच्यामुळं ते कधी जरी त्यांची सभा असेल तर सभेपण त्यांच्या सभेला गर्दी होते. का होते? का का त्यांच्यात काहीतरी बोलण्याचं आहे म्हणून गर्दी लोकं करतात. असं आहे.
बरं, म्हणजे एकंदरीत तुमचं असं म्हणणं आहे की मराठी माणूस म्हणून दोघांनी एकत्र यावं.
एकत्र यावे. हां, दोघांनी मराठी म्हणून दोघांनी एकत्र यावं आणि मराठी भाषेसाठी ह्या भारतामध्ये चांगलं सगळं आणावंच, हीच माझी इच्छा आहे.
चांगली पण गोष्ट आहे लोकांच्या भवितव्याच्या दृष्टीने, मराठी माणसाच्या दृष्टीने. मराठी माणसाचा पण पाठिंबा मिळेल नाही असं नाही. शेवटी भाषेसाठी जर चांगले करत असतील तर का वाईट आहे? बाकीच्यांची बॅकग्राऊंड काय का असाना, कोणाची काय का असाना, कुठल्या पक्षाचा असाना, याला महत्त्व नाही कुठं. एकत्र येतात, मराठीबद्दल बोलतात, याचा आम्हालाही अभिमान आहे. जे आमच्या करतात ते असं वाटतं की आपल्यासाठी पण काहीतरी चाललं आहे, करतात त्यांना कोणतरी काहीतरी थोडाफार उद्देश ठेवून करतील तरी काय हरकत नाही. पण मराठी लोक तुमच्या मागं राहतील याची आम्ही पूर्ण शाश्वती देतो.
बरं, दोन्ही भाऊ एकत्र यावे असं वाटतं का तुम्हाला?
एकत्र आता सध्याची परिस्थिती तशी, त्यामुळे एकत्र यावं असं वाटतंय. का BJPचं राजकारण बाकीच्यांचं राजकारण फार फरक आहे. BJP राजकारण कुणालाही घेतं आहे आमच्या यात मांडीवर असा, मग तो चोर असू, लफंग असू, काही असू, तो आतमध्ये गेला तोंडा धुतल्या तांदळाने बाहेर येतोय, त्याला काय राजकारण नाही म्हणत. सगळ्यात घाण केली असेल तर फडणवीसांनी केली घाण महाराष्ट्राची.
बरं, येणाऱ्या महानगरपालिका निवडणुकीत जर दोन्हीही पक्ष एकत्र दिसले, शिवसेना आणि मनसे, तर आनंद वाटेल का?
आनंद वाटणारच ना, कोणतरी विरोधी पक्ष पाहिजे लो. आता काय झालं, विरोधी पक्षच नाही आहे. येऊन जाऊन BJP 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 म्हणजे काय मन मानायला काम आहे. लोकांच्या अडचणी भागात तळागाळा पण पोचत नाही ना. त्यांचा कार्यकर्ता त्यांचीच कामं होतात, आमच्यासारखी सर्वसामान्यांची कामं होत नाही. पक्ष म्हणून कामं करते त्याला काय अर्थ नाही. लोकशाहीमध्ये सर्वांना सम अधिकार सम प्राप्ती व्हायला पाहिजे, ही इच्छा आहे, दुसरं काही नाही.
मला तर वाटतंय दोघं राजकारणामध्ये एकत्र येतील, कारण की आज ह्यांचा मुद्दा जो समोर आला आहे मराठीच्या मुद्द्यावरती एकत्र येतात आहेत. पण गेले अनेक वर्ष झालं मराठीचा मुद्दा चालू आहे. आज आपण उद्धव साहेबांचा पक्ष बघितला, राजसाहेबांचा पक्ष बघितला, जर त्यांची पार्श्वभूमी बघितली सध्याची, तर त्या दोघांना कुठेही महाराष्ट्रामध्ये एवढं पाहिजे एवढं स्थान मिळालेलं नाही आहे. मग आता पर्याय काहीतरी त्यांना जनतेसमोर काहीतरी एक वेगळं काहीतरी घेऊन जाण्याचा आता प्रयत्न करतात. त्या दृष्टीने दोघं एकत्र आल्यानंतर ना त्यांना असं वाटतंय की मुंबई महानगरपालिकेचं जे काही आत्ता इलेक्शन आहे त्याच्यामध्ये दोघांचा एकमेकांना फायदा होऊ शकतो, त्यामुळे कदाचित ते दोघं एकत्र येतील.
तुम्हाला एक मराठी माणूस म्हणून वाटतं का की त्या दोघांनी एकत्र यावं?
मराठी माणूस म्हणून जर तुम्ही म्हणसाल तर मला असं वाटतं 100% दोघांनी एकत्र आलं पाहिजे.
मराठी माणसाला मुंबईमध्ये 100% त्याचा फायदा होईल आणि दोघांनी एकत्र आलं तर सगळ्यांनाच आनंद होईल. हे राजकारण
बरं, आता सध्या हिंदी आणि मराठीचा मुद्दा जो गाजतोय, तर या मुद्द्यावर राजकारण होतंय आणि त्या निमित्ताने हे एकत्र येत आहेत असं वाटतंय का? म्हणजे ही काय राजकीय खेळी आहे का?
सध्याला तर ते राजकारणच वाटतंय, पण खरं तर महाराष्ट्रामध्ये मराठीलाच महत्त्व दिलं पाहिजे. राजकारण एका साईडला ठेवा. दोन नेतेमध्ये म्हणाल तर raj thackeray चांगल्या पद्धतीने, कारण की राज ठाकरेंनी पहिल्यापासूनच त्यांच्या एक वेगळ्या पक्षाचं वेगळं स्थान आहे. उद्धव साहेबांनी मध्यंतरी महाविकास आघाडीत जाणे, हिंदुत्वाचा मुद्दा बाजूला सारणे, महाविकास आघाडीमध्ये गेल्यानंतर हिंदुत्व बाजूला ठेवून वेगवेगळे स्टेटमेंट देणे, त्याच्यामुळे महाराष्ट्रातली जनता ही एवढा थोडी संभ्रम अवस्थेमध्ये आहे. त्यामुळे तुम्ही जे म्हणताय की मराठीचा मुद्दा कोण चांगला उचलून धरेल, तर त्यासाठी raj thackeray बेस्ट आहेत.
बरं, तुम्हाला पर्सनली दोन्ही नेत्यांपैकी कोणता नेता इम्पॅक्टफुल वाटतो?
तर raj thackeray.
raj thackeray. कुठल्या कारणाने?
एक त्यांच्याकडे एक बोलण्याचं वक्तृत्व आहे, ते वक्तृत्व ते ज्यावेळेस बोलतात, त्यांचं तरी काय अभ्यासू व्यक्तिमत्व आहे, पण ज्यावेळेस बोलतात त्यावेळेस सामान्य जनतेच्या मनामध्ये डायरेक्ट ते घर निर्माण करतात. शेवटी जनता हे बोलण्यावरती विकास होत नाही. त्यांना कुठंतरी आता ते ज्या पद्धतीने दोघं एकत्र येतात की उद्या महानगरपालिकेमध्ये दोघं एकत्र आले तर एकत्र ज्यावेळेस सत्ता येईल त्यावेळेस काहीतरी विकास करण्याच्या पाठीमागे ते लागतील. जनतेने त्यांना निवडलं पाहिजे. बोलण्याचं हे म्हणचाल तर raj thackeray बेस्ट आहेत,
म्हणजे एकंदरीत तुमची भूमिका हीच आहे की दोघांनी एकत्र यावं.
यायला पाहिजे मराठीच्या. जर मुंबई टिकवायची असेल तर दोघं एकत्र पाहिजेत.
काय वाटतं दोन्ही भावांपैकी मराठी भाषा वाचवण्यासाठी कोण जास्त प्रयत्न करतंय?
दोघं प्रयत्न करतील, कारण एकाच टीममध्ये दोघं जण आहेत, तर दोघं जण एकाच पक्ष माणसाला विरोध करून.
दोघंही करतायत. दोन्ही नेत्यांपैकी तुला कुठला नेता आवडतो?
raj thackeray.
raj thackeray का आवडतात?
त्यांचं बोलणं, त्यांचं जे म्हणजे जे बोलणं आहे ते डायरेक्ट तडफड आहे, जे काय आहे ते डायरेक्ट तोंडावर बोलतात.
भाषण करण्याची स्टाईल.
असं हे नाही आहे की काहीतरी मागून एक हे इकडे एक असं, जे आहे ते स्पष्टपणे, जे आहे ते सांगणार, स्पष्टपणे सांगणार, एवढंच फक्त.
बरं, आता महापालिकेच्या निवडणुका येत आहेत, जर दोन्ही भाऊ एकत्र दिसले, काय वाटतं का एकत्र येतील?
एकत्र तर अवश्य देणार आहेत, येतील,
येतील असं वाटतं? म्हणजे उद्याच्या मोर्चात एकत्र येतील तर पुढे येऊ शकतात, शक्यता आहे.
येऊ शकतात, येऊ शकतात. आता एकत्र येतात म्हणजे पुढे तरी एकत्र राहणार ना.
नाही, पण इतके दिवसही त्यांना संधी होती किंवा ते बऱ्याचदा एकत्र दिसलेत, पण ते आले नाही आहेत अजून.
आता त्यांचं काहीतरी इंटरनल असेल काहीतरी की यायचं नसेल, किंवा आता शिवसेना पण मध्ये भाजपसोबत होती, त्याच्यानंतर मध्ये आधी आता काहीतरी दोघांचं झालं असेल, त्यामुळे एकत्र आले असतील, आता येत असतील
बरं, आता ते जे उद्या एकत्र येणार आहेत मराठीच्या मुद्द्यावर, तर यामागे काही राजकारण आहे का? काही खेळी असू शकते?
बहुतेक, असू शकत, सांगता येत नाही.
बरं, बाकी पक्षांवर याचा काय परिणाम होऊ शकतो, काही सांगू शकतो?
इम्पॅक्ट तर पडू शकतो.
कुठल्या पक्षावर जास्त पडेल?
आता तसं बघायला गेलं तर बाकीचे जेवढे काही पक्ष आहेत, मी नाव घेत नाही, पण जेवढे पक्ष आहेत तेवढे सगळ्यांना इम्पॅक्ट पडू शकतो.
काय वाटतं काका, raj thackeray uddhav thackeray उद्या मराठीच्या मुद्द्यावर एकत्र येत आहेत, काय वाटतंय तुम्हाला?
ते एकत्र येणं गरजेचं आहे महाराष्ट्रासाठी आणि मराठ्यासाठी एकत्र येणं गरजेचं आहे.
बाळासाहेब ठाकरेंच्या विचाराला चालना देण्यासाठी त्यांनी एकत्र यावं.
काय वाटतं, जर दोघंही भाऊ एकत्र आले तर महाराष्ट्राच्या राजकारणाला काय फायदा होऊ शकतो?
नक्कीच फायदा होईल.
कशा पद्धतीचा फायदा होऊ शकतो? बाकी पक्षांवर काय परिणाम होऊ शकतो?
बाकी पक्षाबद्दल नाही मी बोलू शकत, पण नक्कीच मराठी माणसासाठी फायदेशीर गोष्ट आहे.
बरं, यामागे जे दोघं आता एकत्र येतात तर यामागे काही राजकीय हेतू आहे का असं वाटतंय का तुम्हाला?
नाही, तसं काही वाटत नाही. पाहावं, दोघांनी एकत्रला काहीच हरकत नाही.
बरं, पुढच्या निवडणुकीत दोघं जर एकत्र दिसले, आता ज्या निवडणुका येणार आहेत त्यामध्ये, तर काय?
राज किंवा उद्धव पुन्हा मुख्यमंत्री झालेला पाहायला आनंद वाटेल.
म्हणजे दोघं भाऊ एकत्र पाहिजे तुम्हाला आणि त्यातल्या कोणाला तरी मुख्यमंत्री पदावरही पाहिजे.
हो, एकत्र पाहिजे हो.
दोघांनी एकत्र आलंच पाहिजे. मराठी माणसासाठी ठाकरे घराणं हे पहिल्यापासूनच मुंबईसाठी, महाराष्ट्रासाठी अतिशय चांगलं काम केलेलं आहे, त्यांचं मोठं योगदान आहे. बाळासाहेबांचे दोन्ही वंशज म्हणून ते जर दोन्ही एकत्र आलेत तर ते मराठी माणसासाठी त्याचा अतिशय चांगला फायदा होईल. मुंबई महाराष्ट्रात राहिली पाहिजे या दृष्टिकोनातून त्यांचा जो मुद्दा आहे, मराठी भाषेचा जो मुद्दा आहे, हिंदी भाषेचा जो मुद्दा आहे, तो त्यांनी उचलून धरून एकत्र येण्याचा प्रयत्न केला आणि त्यानिमित्त ते उद्या एकत्र येत आहेत, तर मराठी माणसासाठी ते अतिशय उत्तम आहे. दोन्ही भावांनी एकत्र येऊन महाराष्ट्रातील मराठी माणसासाठी चांगलं योगदान द्यावं आणि ते उद्या होईल अशी अपेक्षा करूयात.
बरं, काय वाटतं दोन्ही नेत्यांपैकी जास्त इम्पॅक्ट कुठल्या नेत्याचा?
तसं पाहायला गेलं तर राज ठाकरेंचं भाषण, त्यांचं वक्तृत्व, त्यांचे जे मुद्दे, अतिशय तडकीफड बोलणं आणि स्पष्टोक्ती या गोष्टी राज ठाकरेंमध्ये खूप आहेत. उद्धव ठाकरेंकडं पण खूप मोठा अनुभव आहे, पण मध्यंतरीच्या काळात जे काही घडामोडी घडल्या त्यानंतर काही अंशी त्यांचा पक्ष थोडासा खचलेला आहे. पण दोन्ही भाऊ जर एकत्र आले तर महाराष्ट्रासाठी अतिशय चांगलंच होईल.
म्हणजे एकंदरीत तुमची भावना अशी की दोघांनी एकत्र यावं महाराष्ट्राच्या हितासाठी.
दोघांनी एकत्र महाराष्ट्राच्या हितासाठी दोघांनी एकत्र यायला पाहिजे. मराठी माणसासाठी आणि मराठी भाषेसाठी उद्धव आणि राज ठाकरेंनी एकत्र यावे अशी भावना आहे.
बरं, आता सध्या जो हा हिंदीचा मुद्दा आहे तर यावरतून असं वाटतंय का तुम्हाला कुठे की राजकारणासाठी म्हणून ते एकत्र येतात?
राजकारणासाठी जरी एकत्र येत असले तरी सामान्य माणसांना त्याचा काही फरक नाही पडणार, तो मुद्दा बाजूला राहील. पण सामान्य माणसाची हीच भावना राहील की दोन्ही भावांनी एकत्र येऊन एकमुठीने सगळं काही ज्या गोष्टी आहेत ते एकत्र येऊन करावेत अशी मराठी माणसाची इच्छा आहे.
राजकारण केलं तरी हरकत नाही, पण एकत्र आले पाहिजे.
एकत्र येऊनच राजकारण करावं आणि मराठीचा मुद्दा धरूनच राजकारण करावं अशी अपेक्षा आहे.
बरं, जर दोघंही एकत्र आले तर काय वाटतं कोणत्या राजकीय पक्षांना फटका बसू शकतो याचा?
दोन्ही एकत्र आले तर राष्ट्रवादी काँग्रेस, काँग्रेस या पक्षांना त्याचा बराचसा फटका बसेल. त्यानंतर शिंदेची शिवसेना, त्यालाही बऱ्यापैकी झटका बसेल. असं एकंदरीत दोघांनी एकत्र यावं ही सामान्य माणसाची इच्छा आहे.
बरं, असंही म्हटलं जातं की भाजप प्रयत्न करतंय दोघांना एकत्र न येऊ देण्याचा, काय वाटतं?
नाही, असं काही इम्पॅक्ट त्याच्याने होणार नाही आहे भाजपसाठी. जास्तीत जास्त काँग्रेस प्रेरित जे काही पक्ष आहेत त्यांना याचा फरक पडेल.